विदर्भ आणि मराठवाड्या जे मराठवाड्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहाला जोरात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाड्यात जसा नाशिककडे पाऊस पडला तशी परिस्थिती आपल्याकडे होणार आहे म्हणजे एक ते पाचच्या दरम्यान पोळ्याच्या वेळेस विदर्भ मराठवाड्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छुक तो पाऊस म्हणजे कसा कसा येणार आहे तुम्हाला सांगतो एक तारखेपासून तो पाऊस नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हिंगोली आदिलाबाद धर्माबाद नांदेड हिंगोली वाशिम अकोला अमरावती अचलपूर अकुट बुलढाणा जळगाव जळगाव जामो जालना बीड परभणी लातूर उस्मानाबाद नगर संभाजीनगर कन्नड वैजापूर गंगापूर जळगाव धुळे नाशिक सटाणा मालेगाव म्हणजे तो पाऊस तसाच नाशिककडं जाणार आहे म्हणजे हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे दोन तीन चारला म पश्चिम महाराष्ट्रात सरी येतील हे अंदाज लक्षात यायचा पश्चिम महाराष्ट्र पुणे या भागामध्ये म्हणजे खूप मोठा पडणार नाही तिकडं थोडा पावसाचा जोर ओसर सातारा सांगलीकडं पश्चिम महाराष्ट्राकडं पण तिकडं मात्र दोन तीन चार सप्टेंबरला सरी चालू राहतील म्हणून हे अंदाज लक्षात येतात कोकण आणि मुंबईचा पाऊस आहे कंपल्सरी चालू राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचा जास्त पाऊस म्हणजे एक ते पाच सप्टेंबरचा म्हणजे एक ते पाच सप्टेंबरचा विदर्भ मराठवाड्यात म्हणजे खूप विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत एक सांगू इच्छितो गुजरातचे जर नातेवाईक असेल तर त्यांना सांगा की आणखीन गुजरातमध्ये तीस तारखेपर्यंत खूप मोठा पाऊस राहणार आहे महाप्रलय होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्या